नारायणपूर सीमेवरील कोपरशी जंगल परिसरात विध्वंसक कारवाया करून घातपात घडवून आणण्याच्या उद्देशानं गडचिरोली विभागातील गट्टा दलम कंपनी क्रमांक दहा व इतर दलमचे काही माओवादी एकत्र येऊन दबा धरून बसले आहेत, अशा गोपनीय सूत्रांकडून माहिती मिळाली आहे. विश्वसनीय माहितीवरून पोलीस व सीआरपीएफ रवाना करण्यात आल्या होत्या. अवघड जंगल परिसर व प्रतिकूल हवामानाचा सामना करत सतत सुरू असलेल्या पावसादरम्यान सलग दोन दिवस अभियान राबवून पोलीस पथके सदर जंगल परिसरात पोहोचली. काल दिनांक सत्तावीस आठ दोन हजार पंचवीस रोजी सकाळी पोलीस पथके शोध अभियान राबवत असताना जंगलात दबा धरून बसलेल्या माओवाद्यांनी जवानांना जीवे ठार मारण्याच्या व हत्यार लुटण्याच्या उद्देशानं जवानांच्या दिशेनं अंधाधुंद गोळीबार सुरू केला. त्यावेळी जवानांनी प्रतिउत्तरादाखल व स्वसंरक्षणासाठी माओवाद्यांच्या दिशेनं गोळीबार केला. पोलिसांचा वाढता दबाव पाहून माओवाद्यांनी घनदाट जंगलाचा फायदा घेत घटनास्थळी पळ काढला. सुमारे आठ तास चाललेल्या चकमकीनंतर सदर जंगल परिसरात जवानांनी शोध अभियान राबवले असता घटनास्थळावर एक पुरुष व तीन महिला असे एकूण चार माओवाद्यांचा मृतदेह आढळून आले. सदर चारही मृतक माओवाद्यांची ओळख पटली असून ती अशी आहेत. नाव मालुपदा, वयवर्ष एक्केचाळीस, राहणार बुर्गी रेंगावाही, तालुका बेटिया, जिल्हा कांकेर, छत्तीसगड. बक्षीस सहा लाख रुपये. क्रांती उर्फ जमुना रेणू हलामी, वयवर्ष बत्तीस, राहणार बोधिनटोला, तह धानोरा, जिल्हा गडचिरोली, बक्षीस चार लाख रुपये. ज्योती कुंजाम, वयवर्ष सत्तावीस, राहणार बस्तर एरिया, राज्य छत्तीसगड, बक्षीस दोन लाख रुपये. मंगी मडकाम, वयवर्ष बावीस, राहणार बस्तर एरिया, राज्य छत्तीसगड, बक्षीस दोन लाख रुपये. माओवाद्यांवर एकूण चौदा लाख रुपये बक्षीस होतं. वरील मृतक माओवाद्यांवर चकमक, जाळपोळ व खून इत्यादी वेगवेगळे गुन्हे दाखल आहेत. यासोबत सदर घटनास्थळावरून एक एस आर एल, दोन एनसास व तीन एफ तीनशे तीन रायफल असे एकूण चार अग्निशस्त्र, एकूण ब्याण्णव नग जिवंत काडतूस, तीन वॉकीटॉकी, माओवादी साहित्य व इतर दैनंदिन वापराचं साहित्य हस्तगत करण्यात गडचिरोली पोलीस दलास यश आलं आहे.
कृत्य होते, परंतु त्या अनुषंगाने तात्काळ सी सिक्स्टीचे वीस पथक आणि दोन सी आर पी एफचे क्युएटीज, जवळपास साडेपाचशे commandos additional S P operations M Ramesh यांचे नेतृत्वाखाली रवाना झाले होते आणि जवळपास पंचवीस किलोमीटरचे क्रॉस कंट्री पायी प्रवास, ज्यामध्ये त्यांना दहा डोंगर क्रॉस करावा लागले. ते, त्यानंतर ते सत्तावीसचे सकाळी तिथे जे कॅम्पचे स्पॉट होतं तिथे पोहोचले. त्या दरम्यान माओवाद्यांनी आमच्यावर जे पथक होते त्याच्यावर ताबडतोब गोळीबारी सुरू केली. त्यांचे आम्ही चोख प्रत्युत्तर दिले आणि जवळपास आठ तासाचे जास्तपेक्षा चाललेले चकमकीमध्ये एरिया सर्चमध्ये आम्हाला चार माओवाद्यांचे मृतदेह सापडले तिथे, ज्यामध्ये तीन महिला आणि एक पुरुष यांचे समावेश आहे. आणि पच्चीस आठ दोन हजार पच्चीस रोजी गडचिरोली पोलिसांना खात्रीशीर गोपनीय माहिती भेटली होती की भामरागड तालुक्यामध्ये कोपरशी जंगल परिसरात गट्टा दलम कंपनी नंबर दहा आणि इतर माओवादी फॉर्मेशन यांनी एक कॅम्प लावलेला आहे आणि तिथे त्यांचे मोठा घातपात करण्याचे कट रचण्याची ते सुरू आहे. आणि त्या अनुषंगाने गडचिरोली पोलिसांनी पच्चीस तारखेच्या संध्याकाळी ते additional S P operations M Ramesh यांच्या नेतृत्वाखाली बी सी सिक्स्टी पार्टी आणि दोन सी आर पी एफचे क्यू ए टीज यांचे अभियान लॉन्च केले होते. आणि जवळपास पच्चीस किलोमीटरचे पायी प्रवास आणि क्रॉस कंट्री पायी प्रवास नंतर काल जेव्हा एरिया सर्च आमचे पार्टीज करत होते तर ते त्यावेळी ते कॅम्पमध्ये बसले माओवाद्यांनी अंधाधुंद गोळीबारी गडचिरोली पोलीस दलांचे कमांडोजवर केले. त्यांचे चोख प्रत्युत्तर गडचिरोली पोलीस आणि सी आर पी एफचे क्युटीजने दिले. आणि जवळपास आठ तासाचे चकमकीनंतर जेव्हा एरिया सर्च आमच्या जवानांनी केले तर तिथे चार माओवादी मृतदेह तिथे सापडलेले आहे, ज्यामध्ये एक पुरुष आणि तीन महिला माओवाद्यांचे मृतदेह होते. त्यांची ओळख आज पटलेले आहे आणि त्यामध्ये एक एरिया कमिटी मेंबर उर्फ पी पी सी एम आणि तीन platoon member, area committee member आणि एक प्लॅटून मेंबर कंपनी नंबर दहाचे आणि एक प्लॅटून मेंबर अहेरी दलमचे आणि एक प्लॅटून मेंबर मेंबर गट्टा दलमचे, असे चार माओवाद्यांचे समावेश आहे, ज्यांच्यावर महाराष्ट्र शासनाने चौदा लाख रुपयाचे बक्षीस जाहीर केले होते. प्रथमतः असे झालं आहे की कंपनी नंबर दहा जे गडचिरोलीचे डिव्हिजनचे एक पोटेंट आर्म्ड फॉर्मेशन्स होतं त्यांचे विरुद्ध गडचिरोली पोलीसने एक सक्सेसफुल ऑपरेशन लॉन्च केले आणि ज्यामध्ये कंपनी नंबर दहाचे दोन काडरचे खात्मा केले आणि इतर दोन दलांचे दोन काडरचे खात्मा करण्यात आले.
हिंदी.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.